Shiv Sena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गुरुवारी sangli jilha दौऱ्यावर येत आहेत. एकीकडे जागा वाटप झालं नसताना शिवसेनेने प्रचाराला सुरुवात करून काँग्रेसला आव्हान दिलं होतं. त्यानंतर जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी सेनेविरोधात आक्रमक होऊन सांगलीची जागा सोडणार नसल्याचा इशारा दिल्यानंतर शिवसेनेचे संभाव्य उमेदवार चंद्रहार पाटील, संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील, जिल्हाप्रमुख संजय विभुते या नेत्यांनी सूर बदलला. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्याला बांधील राहणार असल्याचे पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. दरम्यान मिरजेत पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा होणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नियोजित दौऱ्याप्रमाणे गुरुवारी मिरजेतील कोळेकर मठ मैदानावर सायंकाळी 5 वाजता सभा होतीये. सभेसाठी शिवसेना नेते संजय राऊत, सचिव मिलिंद नार्वेकर, वैभव नाईक आदी उपस्थित राहणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी सांगलीच्या जागेबाबत स्पष्ट संकेत दिले असल्यामुळेच तयारीला लागलो, लवकरच उमेदवारीची अधिकृत घोषणा होईल असंही त्यांनी सांगितलंय. बानुगडे पाटील म्हणाले, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे गेल्या काही दिवसांपासून झंझावती दौरे सुरू आहेत. मिरजेत नियोजित दौऱ्याप्रमाणे सभा होईल. दुपारी 3 वाजता कोल्हापूर येथून ते सांगलीकडे रवाना होतील. सांगलीत वसंतदादांच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर मिरजेकडे रवाना होतील. आचारसंहिता लागण्यापूर्वीच हा दौरा नियोजित आहे. मेळावा सेनेचा असला तरी सभेसाठी मित्रपक्षांना निमंत्रण दिलंय. सांगलीच्या जागेबाबत स्पष्ट संकेत दिल्यामुळे त्या दृष्टीने कामाला लागलोय. स्पष्टच संकेत असल्यामुळे इतर विचार आवश्यक वाटत नाहीत. वरिष्ठ पातळीवर त्याबाबत चर्चा झाली आहे. सांगलीच्या जागेबाबत लवकरच अधिकृत घोषणा होईल असंही बानुगडे पाटील म्हणाले.
सर्व वर्तमानपत्रातनं पक्षात प्रवेश करायच्या पूर्वी मी माझा स्वतःचा जाहीरनामा काढलेला आहे. अनेक जिल्ह्याचे मुद्दे त्यात आपण विकासाचे मुद्दे त्यात घालून आपण जनतेसमोर गेलेलो आहे. अनेक गोष्टी आहेत की ज्या घेऊन मी जनतेसमोर गेलेलो आहे. जनतेचा प्रतिसाद मिळाल्यामुळं आज मी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून उद्याच्या सभेत दिवशी सर्व गोष्टी सर्वांना उद्या बघायला मिळतील, उद्या घोषणा होईल आणि सर्व गोष्टी त्या उद्या आपल्याला सर्वांना पाहायला मिळतील.
सांगलीचा विशाल पाटील उमेदवार द्यायची.
महाविकास आघाडी म्हणून 100% विशालदादांच्या पाठीमागं मी उभा राहणार. महाविकास आघाडीचा जो निर्णय होईल त्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत. शिवसेना
तुमच्या मागे राहतील का?
पाटा एक कुस्तीचा आणि आपल्या सांगलीच्या राजकारणाचा एक थोडक्यात तुम्हाला सांगतो. स्वर्गीय वसंतदादा पाटलांनी आदरणीय हिंदकेसरी मारुती माने भाऊंना लोकसभेत पाठवायचं काम केलं.
राज्यसभा.
राज्यसभेत खासदार म्हणून गेले. तसंच महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळेस शिवसेनेला जागा सुटेल त्यावेळी आदरणीय वसंतदादांचे नातू असणारे आदरणीय विशालदादा त्यावेळेस एका हिंदकेसरींना राज्यसभेवर पाठवलं होतं वसंतदादांनी. त्याच वसंतदादांचे नातू आदरणीय विशालदादा आज एका डबल maharashtra केसरीला संसदेत पाठवतील ह्याचा मला ठाम विश्वास आहे.
एकंदरीत
विकास आघाडी म्हणून मी हा विश्वास व्यक्त करतोय. आज काँग्रेस असेल, शिवसेना असेल, मला बघायचं सुरुवात ते मला त्या सगळ्या
नाही नाही, वसंतदादांनी नाही पाठवलं नाही. इतिहास पण इतिहास.
उघडपणे राहिला होता.
पुन्हा नाराजी स्टेटमेंट राष्ट्रवादीच्या विरोधात मी बोललेलो व्यस्त होतो.
राष्ट्रवादी नाराजी राजकारणापासून.
जे आता आपण तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहित नाही, भारतातली सगळ्यात मोठी तालीम उभं करायचं काम विट्यामध्ये चालू आहे. म्हणजे महाराष्ट्रातली नाही तर पूर्ण भारतातली सगळ्यात मोठी. ते काम एवढं अवघड आहे की राजकारणाला किंवा कुठल्याही दुसऱ्या गोष्टीला वेळ देता आला नाही मला. आता ते सगळं 30-40% काम झालंय, जवळ 200-250 मुलं माझ्याजवळ राहिलं आहे. म्हणजे कुस्तीचं विद्यापीठ ही कुठेही नाही, हे आपल्या sangli जिल्ह्यात होणार आहे भविष्यात. मग त्या कामामध्ये जरा व्यस्त होतो थोडे दिवस मी, परत समाजकार्यात सक्रिय होतोच पहिल्यापासून. पण त्याच्यानंतर 2012 नंतर भाळवणी जिल्हा परिषद गट आरक्षित झाला, 17 साली आरक्षित झाला, त्यानंतर परत निवडणूक झाली नाही.
बरं, तुम्ही.